नमस्कार, साथी न्यूज MH 11 या यूट्यूब चॅनलमध्ये मी शकील सय्यद आपल्या सर्वांचे मनपूर्वक सहर्ष स्वागत करतो. आज आपण शेतकऱ्यांची कर्जमाफी याविषयी सविस्तर चर्चा करणार आहोत आणि बोलणार आहोत. खरं तर विधानसभेची निवडणूक झाली, प्रचाराची रणधुमाळी झाली. अनेक नेते मंडळी, दिग्गज नेते मंडळी आली आणि त्यांनी त्यांचे प्रचार दौरे घेतले. प्रचार दौरा घेऊन अनेक मोठमोठ्या सभाही घेतल्या आणि सभामध्ये अनेक नेत्यांनी आपापल्या पक्षाच्या माध्यमातून अनेक आश्वासनं अनेक लोकांना दिली. त्याचप्रमाणे शेतकऱ्यांना सुद्धा अनेक नेत्यांनी आश्वासनं दिली. त्यासाठी महायुतीचे जे सरकार आहे याही सरकारने शेतकऱ्यांना संपूर्ण कर्जमाफी करू, शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करू असंही सांगितलेलं होतं. परंतु अद्याप शेतकऱ्यांसाठी सरकारने कोणतीही कर्जमाफी केलेली नाही, तरी त्यांनी त्यांची कोणतीही घोषणा केलेली नाही. तरी शेतकऱ्यांच्या माध्यमातून अशी काही शासनाला विनंती करण्यात येत आहे की माननीय मुख्यमंत्री श्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांनी त्यांची भूमिका स्पष्ट करावी की शेतकऱ्यांची कर्जमाफी करायची का नाही, नक्की त्यांची भूमिका काय आहे याविषयी त्यांनी त्यांची भूमिका स्पष्ट करायची आहे. आपण पाहतो की आता हिवाळी अधिवेशन झालं आणि ह्या हिवाळी अधिवेशनामध्ये अनेक शेतकरी हे सरकारकडे आणि या होणाऱ्या हिवाळी अधिवेशनाकडे डोळे लावून बसलेले होते की नक्की सरकार या हिवाळी अधिवेशनामध्ये शेतकऱ्यांची कर्जमाफीची घोषणा करेल, परंतु अद्याप कोणतीही शेतकऱ्यांची कर्जमाफीची घोषणा त्यांनी केलेली नाही. त्यामुळे या हिवाळी अधिवेशनामध्ये शेतकऱ्यांचा खरं तर हिरमोड झालेला आहे हे आपण पाहतोय. खरं तर शेतकऱ्यांना कर्जमाफीची गरज का आहे? तुम्ही जर पाहिलं तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही जर पाहायचं म्हटलं तर शेतकऱ्याच्या मालाला कोणताही आज हमीभाव नाही आणि शेतकऱ्याला जे उत्पन्न निघतं त्या उत्पन्नाच्या जास्त दुप्पट म्हटलं तरी त्या शेतकऱ्याला त्याचा खर्च आहे आणि हा उत्पन्न वजा खर्च जर काढला तर शेतकरी हा आर्थिकदृष्ट्या अडचणीमध्ये जात आहे आणि त्यामुळे शेतकऱ्याला खरं तर कर्जमाफीची गरज आहे असं जर आपण म्हटलं तर कुठेही वावगं ठरणार नाही. आता जर आपण पाहतोय की शेतकऱ्यांना अनेक बँका ज्या आहेत, त्यानंतर जिल्हा बँका आहेत, याही बँका शेतकऱ्यांना जे शेतकऱ्यांनी कर्ज काढलेलं आहे हे कर्ज भरा म्हणून वारंवार शेतकऱ्यांना त्या नोटिसा पाठवत आहेत. अनेक बँका आहेत शेतकऱ्यांना नोटिसा पाठवत आहेत, परंतु शेतकऱ्यांना हा प्रश्न पडतोय की जर सरकारने जर कर्जमाफीची घोषणा केली आणि जर कर्जमाफी केली तर मी कर्ज भरून काय उपयोग, माझा त्यामध्ये नुकसान होणार आहे, त्यामुळे शेतकरी थांबलेला आहे. आणि आपण पाहतोय की अनेक बँका जरी नोटिसा पाठवत असल्या तरी अनेक शेतकरी हे थकीत आहेत. म्हणजे शेतकऱ्यांनी जर विचार केला तर त्यांनी त्यांची थकबाकी जी आहे, थकबाकी जर जाऊन भरली तरी तरी त्यांना प्रश्न पडतोय की जे रेग्युलर भरणारे आहेत, जे रेग्युलर शेतकरी जे कर्ज भरणार आहेत त्यांनी ते कर्ज भरावं का जे थकीत आहेत त्यांनी ते कर्ज भरावं, हेही पाहणं खूप मोठं गरजेचं आहे. आता जर आपण पाहिलं तर शेतकऱ्यांना कर्जमाफी ही का होत नाही, अद्यापही शेतकऱ्यांच्या बाजूने कोणताही बडा मोठा नेता कोणतीच घोषणा का करत नाही हेही आपण पाहणं खूप गरजेचं आहे. तर जर पाहिलं बारकाव्यानं तर शेतकरी असेल, आपण पाहतोय की शासनाची तिजोरी आहे, या तिजोरीवरती खरं तर आता लोड आलेला आहे, भार आला आहे आणि तिजोरीमध्ये खडखडाट आहे असंही माननीय श्री अजितदादा पवार यांनी सांगितलं होतं. आता याच्या पाठीमागं जर पाहिलं तर पाठीमागच्या वर्षी पाहिलं आपण तर शासनाच्या तिजोरीवरती लोड असल्यामुळे अगोदरच शासकीय व्यवस्था आहे आणि तिजोरी ही त्याच्यावरती कर्जबाजारी झालं होतं आणि पुन्हा शासन आणि पुन्हा आणखीन एकदा पुन्हा कर्ज काढतंय. तर आता कर्जबाजारी शासन असताना पुन्हा एकदा शासन हे कर्जमाफी करेल असं मला काय वाटत नाही. त्यामुळे शेतकऱ्यांनी शासनाच्या कर्जमाफी योजनेवरती अवलंबून राहायचं का न राहायचं हाही खूप मोठा प्रश्न आता आपल्याला पाहायला भेटतोय. म्हणजे शेतकऱ्यांनी अवलंबून राहावं की न राहावं हेही त्यांनी शेतकऱ्यांनी खरं तर विचार करणं गरजेचं आहे. तर शेतकऱ्यांच्या तिजोरीवरती सॉरी शासनाच्या तिजोरीवरती बाहेर येण्याचं कारण काय आहे, तर आपण आता पाहतोय की लाडकी बहीण योजना आणि लाडकी बहीण योजनेमुळे शासनाच्या तिजोरीवरती आता ताण आलेला आपल्याला पाहायला भेटतोय आणि यामुळे अनेक विरोधक असतील, नेते मंडळी असतील, हे सरकारवरती टीका करत असताना आपल्याला दिसत आहेत. मान्य श्री विजयजी वडेट्टीवार काँग्रेसचे नेते यांनीही महायुतीचे सरकार आहे या सरकारवरती टीका करताना आपण पाहिलं होतं. तर लाडकी बहीण योजना यामध्ये अनेक निकष लावून शासन हे लाडकी बहीण योजना असंही सादर करतंय. आपण हे पाहिलं, सरकारची परिस्थिती ही भीक मागायची आली असंही मान्य श्री विजय वडेट्टीवार यांनी सांगितलं होतं. हे काँग्रेसचे खूप मोठे नेते आहेत. त्यानंतर हातामध्ये कटोरा घेऊन लोकांपुढे जायची अवस्था ही शासनावरती आली असंही त्यांनी त्यांच्या टीकेमध्ये पुन्हा बोलले. त्यानंतर निवडणुकीपूर्वी सर्व खात्यांचे पैसे वळवले आणि लाडक्या बहिणींना दिले असंही त्यांनी सांगितलं. त्यानंतर बहिणींची फसवणूक केली, आता कसले निकष लावता, म्हणजे फसवणूक केली म्हणजे काय? आता काय करतंय शासन? आता आपण जानेवारीमध्ये महिन्यामध्ये बघतोय की मतदान लागायच्या अगोदर त्यांनी त्यांच्या प्रचार दौऱ्यामध्ये जेव्हा आता मुद्दे सांगितले ते ते मुद्दे आता शासन सांगताना बोलताना दिसत नाहीत, परंतु अनेक निकष हे लावले जात आहेत. त्यामध्ये पाहतोय आपण त्यांच्या घरामध्ये चारचाकी गाडी नसावी किंवा त्यांच्या घरामध्ये कोणताही व्यक्ती नोकरदार नसावा किंवा अनेक असेच अनेक निकष हे शासन लावताना आपल्याला दिसतंय. खरं तर या लाडक्या बहीण योजनेचा शासनाच्या तिजोरीवरती खूप मोठा ताण आलेला आहे. त्यामुळे शासन शेतकऱ्याची कर्जमाफी करेलच असं मला तरी सध्या आता काय वाटत नाही. परंतु <clears throat> आमदारांनी, परंतु आता मान्य श्री बच्चूभाऊ कडू असतील, त्यानंतर अनेक दुसरे नेते असतील, या नेत्यांनी सांगितलं जसे जसे तुम्ही लाडकी बहीण योजनेवरती जसे निकष लावलेले आहे त्याचप्रमाणे आमदार असतील, खासदार असतील, यांना जे मानधन भेटतंय, त्यांना काही त्यांच्या सोयीसुविधा भेटत असतील, त्यांनाही निकष लावणे हे खूप गरजेचं आहे. हे हे विधान मान्य श्री बच्चूभाऊ कडू यांनी केलं होतं. तर विरोधकांची टीका याविषयी खूप मोठ्या प्रमाणात होत आहे. मत घेण्यासाठी लाडकी बहीण योजना आणली असंही मान्य श्री संजयजी राऊत साहेब यांनी कडाडून टीका केली होती. त्यानंतर तुम्हाला जे इलेक्शन लागायच्या अगोदर तुम्ही का लाडकी बहीण योजना आणली, तर लाडकी बहीण योजनेची तुम्हाला गरज होती खरं तर मतांसाठी, आणि मतांसाठी तुम्ही काय केलं तर लाडकी बहीण योजना आणली असं माननीय श्री संजयजी राऊत साहेब यांनी सांगितलं होतं. लाडकी बहीण योजनेमुळे <clears throat> शासनाच्या तिजोरीवरती खूप मोठा ताण आलेला आहे, हे आपण पाहणं खूप मोठं गरजेचं आहे. आता शासन म्हणतंय की आम्ही शेतकऱ्यांना कर्जमाफी करू, अगोदर म्हटलं होतं विधानसभेच्या अगोदर, परंतु आताही माझ्या डोळ्यासमोर एक आताच एक ताजी घटना आहे की त्या एक एक कुटुंब एकत्र होतं आणि त्या एकत्र असणाऱ्या कुटुंबामध्ये तीन भावामध्ये एका भावाने कर्ज काढलं आणि त्याचे वडील असताना ते कर्ज काढलं होतं, खरं तर वडिलांच्या नावे कर्ज काढलं आणि ते कर्ज काढून त्या भावाने अद्याप ते कर्ज भरलेलं नाही. परंतु ते कर्ज भरलेलं नसताना आता जे त्यांचे भाऊ आहेत ते त्या ज्यांनी कर्ज काढलं आणि स्वतः वापरलं त्यावेळेस ते बाकी भाऊ त्यांना म्हणतायत की तुम्ही ते जे काढलेलं कर्ज आहे ते आता भरा. का तर आता त्या जे एकत्र कुटुंब असताना त्यांचे जे वडील होते त्या भावांचे, ते वडील सध्या आता मयत आहेत आणि असं असताना मयत झाले आणि तुम्ही ते कर्ज भरणं गरजेचं आहे, कारण की तुम्ही जर ते कर्ज नाही भरलं ते तर इतर जे भाऊ आहेत त्या भावांच्याही नावावरती ते कर्ज येईल, म्हणून तुम्ही काय करा, ते बाकी भावांना सांगितलं की तुम्ही कर्ज भरा. परंतु ज्या व्यक्तीने ते कर्ज काढलेलं होतं वडिलांच्या नावे, परंतु ते त्यांनी स्वतः वापरलं होतं, तर ते त्या भावांना सांगतायत की की तुम्ही जरा थांबा. कारण काय आहे की शासन हे कर्जमाफी करणार आहे आणि जर शासन जर कर्जमाफी करणार असेल तर माझं तुम्ही नुकसान कशाला करता, हे त्या भावांना तो भाऊ सांगत आहे. म्हणजे आज अनेक लोकांमध्ये, अनेक शेतकऱ्यांमध्ये सुद्धा संभ्रमाचं वातावरण आहे की शासन कर्जमाफी करणार आहे का नाही करणार, याही विषयी खरं तर माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब, मुख्यमंत्री महाराष्ट्र शासन यांनी शेतकऱ्यांची कर्जमाफी योजना याविषयी काय आपली भूमिका आहे हेही सांगणं खूप गरजेचं आहे. त्यानंतर आपण आता पाहतोय मित्रांनो की आता आपण जिल्हा परिषद ज्या अनेक शाळा आहेत या शाळांना गेली 2 वर्षापासून आताही पाहतोय याही वर्षीचं जे अनुदान भेटतं ते अनुदानही शासनाने दिलेलं नाही. म्हणजेच काही अनेक ज्या दुसऱ्या योजना आहेत त्या थोडक्यामध्ये थांबलेल्या आहेत. म्हणजे शासनाकडे जर शिक्षणासाठी द्यायला पैसे नाहीत तर खूप मोठी अवघड परिस्थिती आहे. शासनाने काय केलं आहे, गेली पाठीमागचं वर्ष असेल याही वर्षीचं शासनाने काय केलं आहे की जे शाळांना जे अनुदान भेटतं, ज्या अनुदानामधून शाळा जे त्यांचे इतर खर्च असतात हे खर्च चालवत असते, तेही अनुदान अद्याप शासनाने शाळांना दिलेलं नाही. म्हणजे शिक्षणाकडे शासनाचं किती लक्ष आहे हे आपण पाहतोय. शासनाने काय केलं पाहिजे, शाळांना अनुदान दिलं पाहिजे. खरं तर या लाडकी बहीण योजनेमुळे शेतकऱ्यांची कर्जमाफी योजना तर होईलच असं मला तर वाटत नाही, परंतु जे इतर जे कर्मचारी आहेत किंवा जे नोकरदार आहेत यांचेही पगार आता वेळेवरती होतील का नाही याविषयी शंका माझ्या मनामध्ये येत आहे. कारण लाडकी बहिणीच्या माध्यमातून अनेक खर्च झालेला आहे आणि तिजोरीवरती ताण झालेला आहे. तर माझ्या मनामध्ये शेतकऱ्यांविषयी जे काही कर्जमाफी याविषयी जी काही भूमिका होती, जी काही भावना होती ते आपल्यासमोर मांडली. असेच नवीन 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 व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या साथी न्यूज चॅनेलला सबस्क्राईब करा, म्हणजे जेणेकरून जे नवीन व्हिडिओ येणार आहेत ते तुम्हाला पाहायला भेटतील. तर आपण साथी न्यूज चॅनल चा व्हिडिओ पाहिला त्याबद्दल आपल्या सर्वांचे मनपूर्वक आभार, धन्यवाद.